ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. उसने घेतलेले पैसे परत करण्याच्या बहाण्याने घरात आलेल्या कार चालकाने मालकिणीला पिस्तूल दाखवून लुटले. मला पाच लाख रुपये द्या अशी विनंतीवजा धमकी देत त्याने त्यांची चैन आणि ऑनलाईन तीस हजार रुपये घेऊन पळ काढला. घणसोली सेक्टर नऊ येथे राहणाऱ्या वृषाली दळवी यांच्यासोबत ही घटना घडली. वृषाली यांच्याकडे पूर्वी चालक म्हणून काम करणारा अरुण कदम हा पूर्वी घेतलेले पैसे परत करण्याच्या बहाण्याने त्यांच्या घरी आला. वृषाली यांना धमकावत पाच लाख रुपये मागितले. मी गेल्यावर तुम्ही पोलिसांना कळवणार, परंतु मला पैशांची गरज आहे असे ते बोलत होता. वृषाली तीस हजार देण्यास तयार झाल्या. अरुणने स्वतःच्या बँक खात्यावर ऑनलाईन तीस हजार रुपये घेतल्यानंतर आणखी पाच लाखांची मागणी केली. पैसे नसल्याचे सांगताच त्याने त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन घेऊन पळ काढला. या प्रकरणी वृषाली त्यांच्या तक्रारीवरून गुरुवारी रबाळे पोलिसांनी गुन्हा दाखल केला. अरुण कदम हा वृषाली यांच्याकडे चालक म्हणून चार वर्षे काम करत होता. तसेच हॉटेलमध्ये देखील तो काम करायचा. या काळात त्याला अनेकदा पैशांची मदत केली. हॉटेल बंद झाल्यानंतर त्याला कामावरून काढण्यात आले. या दरम्यान त्याने घणसोलीतील राहते घर देखील बदलले असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. त्याच्याकडील पिस्तूल बनावट असण्याची शक्यता वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजीव धुमाळ यांनी व्यक्त केली आहे. अरुण कदम याच्यावर दोन हजार पंधरामध्ये डोंबिवली लोहमार्ग पोलीस ठाण्यात सोनसाखळी चोरीचा गुन्हा दाखल आहे. मागील चार वर्षापासून तो वृषाली यांच्याकडे नोकरी करत असताना त्याच्या गुन्हेगारी पार्श्वभूमीबद्दल कसलीही माहिती त्यांना नव्हती.